Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपने विधानसभा निवडणुकांचा प्रचार एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला आहे. आपल्या जाहिरातींच्या व्हिडिओमध्ये भाजपने तळागाळातल्या आणि जमिनीवरच्या मुद्द्यांना हात घातलाय. ठराविक विधानसभा मतदारसंघ आणि त्याच्या आसपासच्या भागातील मुद्दे यावर व्हिडिओ बनले आहेत. पाहुयात हा व्हिडिओ.
पक्या भाऊ, आता तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांची बनावट खाती बनवून यवतमाळ बँकेत 22 कोटीचा घोटाळा कोणी केला? महाराजांच्या मूर्तीसमोर औरंगजेबाच्या फोटोवर दूध कोणी चढवलं?
मला काय माहिती यात कोणाचा हात आहे?
हा हात आहे ना, म्हणूनच हे हाल आहे.
काँग्रेसचा हात करेल यवतमाळचा घात.
असा एकच नाही तर प्रत्येक मतदारसंघात भाजपने अशा जाहिराती बनवल्या आहेत. आणखी एक व्हिडिओ समोर आलाय.
मत कोणाला द्यावं बे? मला तर काही समजून नाही राहिलं.
मला बी समजत नाही यार. म्हणजे भाजपनं तालुक्यात हॉस्पिटल बनवलं, घाटंजी ते आदिलाबाद हायवे बनवला, घरात आणि शेतात पाणी पण आणलं, सगळं काही तर भाजपच करून राहिला ना राजा.
हा, तू चाय घे ना भाई, चाय घे ना.
समजलं का आता?
हो.
ध्येय फक्त आर्णीचा विकास, गरजू दे पुन्हा महायुतीचा आवाज.
मतदारसंघातील रस्ते, पाणी पुरवठ्याचा प्रश्न, वैद्यकीय सेवा अशा स्थानिक मुद्द्यांना निवडणुकीत स्थान मिळाले. भाजपच्या आमदारांनी विकास कामे करीत हे प्रश्न सोडवले, तर विरोधी पक्षाच्या आमदाराचा भ्रष्ट कारभार, त्याच्यामुळे मतदारसंघाचा रखडलेला विकास अशा अनेक मुद्द्यांवर या जाहिराती मार्मिक भाष्य करतात.
ए भाऊ, समजतच नाही रे कुणाला मतदान करावं. आव ना का समजतच नाही. म्हणजे पाय ना, भाजपनं कळंब रेल्वे स्टेशन बनवलं, वर्धा नांदेड रेल्वे लाईन टाकली, कळंबपासून वडकीपर्यंत रस्ता बनवला, पण तरी बी समजूनच नाही राहिलं का कोणाला मतदान करा. नाही काय?
नाही नाही, समजलं समजलं.
ज्यांनी केला राळेगावचा विकास त्या भाजपाला निवडून देऊ हमखास.
राज्य पातळीवरच्या मुद्द्यांबरोबरच तळागाळातले मुद्दे उचलल्याने स्थानिक पातळीवर लोक भाजपच्या प्रचाराशी अधिकाधिक जोडले जात आहेत.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.